आता त्यांना काही टीका करायचीच असेल फडणवीसांना तर ते करणारच आहेत टीका, कारण त्याशिवाय त्यांचा TRP पण म्हणजे न्यूज चॅनलचा कसा वाढणार आहे. देवेंद्र फडणवीस काहीतरी बोलणारच आहेत. ठीक आहे म्हणायचं, आमची भरकटेली गाडी असू दे, डबे नसलेले इंजिन असू दे, तुम्ही म्हणजे जे नवीन नवीन इंजिन जॉईन करताय तुमच्या ह्याला, त्यांनी कितपत तुमचा धूर निघतो ते बघा, आम्हाला काही सांगू नका. तर मी म्हणते की ही शिवसेनेची खासियत आहे की सर्वसामान्य कार्यकर्त्याला मोठं करणे ही शिवसेनेची खासियत आहे. आणि ते मला असं वाटतं की माननीय बाळासाहेब ठाकरेंपासून चालत आलेलं आहे आणि उद्धवजींच्या धमन्यांमध्ये त्यांचं रक्त आहे हो. हे कितीही बोंबलले ना की बाळासाहेबांचे विचार आहे, यांच्यातल्या एकाला जरी फक्त एकच प्रश्न विचारा की बाळासाहेबांचे विचार आहेत काय ते आम्हाला सांगा, एकही शब्दात कोणालाही सांगता येणार नाहीये. परंतु बाळासाहेबांचे विचार कसे जगावेत हे उद्धव साहेबांकडनं त्यांनी आता बघावं. कारण बाळासाहेब जसे सर्वसामान्य कार्यकर्त्याला तिकीट देऊन लढ तू, मी पण आहे तुझ्याबरोबर लढायला, हेच शब्द माननीय उद्धव साहेबांचे आहेत. त्यांनी मला सांगितलं, वैशाली उतर तू या रिंगणामध्ये, मी तुझ्याबरोबर लढायला तयार आहे, मीही उतरलोय लढायला, आपण हे युद्ध नक्की जिंकूया. अबका म्हणजे काय माहिती का, आता बऱ्याचदा ज्यावेळेला विचारला जातो प्रश्न, ज्याच्याकडे काहीतरी विचारांची एक ठेवण असते ना, म्हणजे डोक्यामध्ये काहीतरी पक्षाबद्दलचे किंवा आपण जे काम करतोय, आपल्या सध्याची परिस्थिती असेल किंवा समाजामध्ये जे काय चाललंय ह्याचे विचार ज्याच्या मेंदूमध्ये क्लिअर असतात, तो कधी या ठिकाणी त्या ठिकाणी मग असं करत नाही. कारण त्याच्याकडे त्याच्या मेंदूमध्ये ते तयार असतं की आज मी अंबरनाथमध्ये आले, अंबरनाथमधल्या लोकांचे प्रश्न काय आहेत. म्हणजे मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की आमचा कुठल्याही कार्यकर्त्याला तुम्ही इथले विचारलात ना की अंबरनाथचे काय प्रश्न आहेत बुवा, तर तो तुम्हाला झटाझट सांगेल. कारण का तर तो रोज अंबरनाथमध्ये रस्तोरस्ती फिरतोय, तो अनुभवतोय. ते जो अनुभवतो ना त्याच्या डोक्यामध्ये सगळे विचार क्लिअर असतात. बापरे, काय म्हणजे हा प्रश्न मला इतक्या वेळा विचारला गेला ना की मला आता ते शुभाशीर्वाद शुभाशीर्वाद असं बोलून बोलून आता ते हे झालंय की त्या काय भेटल्या. एक ती साधी सरळ गृहिणी आहे, आज त्यांना तिथे यावं लागलंय कारण गणपत शेठ नाहीयेत तिथे, ते आतमध्ये आहेत जेलमध्ये एका गुन्ह्यामध्ये. परंतु त्यांना ज्याला भेटले त्याला त्यांना थोडंसं भरून पण आलं. त्या मला म्हटल्या की मी त्यांना मिस करते, त्यांच्या यजमानांना त्यांनी असं सांगितलं की त्या मिस करतायत त्यांना. म्हटलं हो, आता त्याला काय आपण करू शकत नाही, जी आहे गोष्ट ती स्वीकारायला लागेल. त्यांना ठीक आहे, पण तुम्ही उभ्या आहात, उमेदवारी आहे तुम्हाला मिळालेली, तुम्हाला माझे शुभाशीर्वाद आहे आणि विजयी भव. उदंड प्रतिसाद आहे नागरिकांचा आहे, लोक येऊन समोरून येऊन आम्हाला सांगतात आहे की आम्हाला तुमचं काम करायचं आहे, आमचा नंबर लिहून घ्या, आम्हाला कॉन्टॅक्ट नंबर द्या तुमच्या इथल्या पदाधिकाऱ्यांचा किंवा कार्यकर्त्यांचा, आम्हाला आमच्या इथे एवढी माणसं आहेत, सगळ्यांना मशालच जिंकून द्यायची आहे. त्यामुळे उदंड प्रतिसाद आहे आणि खूप चांगला आहे. आणि तीच कुठेतरी भीती आहे, अजून जाहीर नाही झाली उमेदवारी, कमळ का धनुष्यबाण माहित नाही, क्वेश्चन मार्क आहे. कोणी दिलं 33% आरक्षण? सुरुवात कोणी केली? माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी सर्वप्रथम 33% आरक्षण आणलं महाराष्ट्रामध्ये. हे लक्षात आहे का त्यांना? माहिती आहे का याची? माहिती करून घ्या म्हणायचं. त्यांनी आणलं आरक्षण, ज्याला ते पंचायत राज आणखीन स्थानिक आपल्या संस्थांमध्ये, स्थानिक संस्थांमध्ये आलं, बरोबर आहे, म्हणजे महानगरपालिका नगर. त्याच्यानंतर आज ते पुढे सरकलेलं आहे. आज ज्यांनी ते आरक्षणाचा विषय मांडलाय तो कंप्लीट व्हायला त्यासाठी सेन्सस व्हावं लागेल, महिलांची संख्या किती आहे, काय आहे, हे सगळं व्हावं लागेल. त्याला येईपर्यंत 2029 उजळू शकतं, आता नाही. आता म्हणायचं सर्वसामान्य कार्यकर्तीला दिलेलं आहे, ते फक्त ध्यानात घ्या.